नमस्कार मंडळी, welcome back to my channel. मी शिवानी तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते. आज आपण ना दोन कच्च्या बटाट्यापासून अगदी मस्त भन्नाट, ह्या आधी कधी खाल्ली किंवा ऐकली पण नसेल, एकदा खातात सारखी बनवाल अशी भन्नाट रेसिपी बनवतोय. चला तर मग आपण आपल्या रेसिपीला लगेचच सुरुवात करूयात. तर त्यासाठी इथं आता बघा मी दोन मध्यम आकाराचे कच्चे बटाटे घेतलेले आहेत. आता हे बटाटे मी मध्यम आकाराचे घेतले, तुम्ही जर एक घेणार असाल तर मोठ्या आकाराचा घेऊ शकता. बटाटे स्वच्छ धुवून घेतले आणि साल काढणीनं बटाट्याची जी काही साल आहे ती काढून घेणार आहोत. बऱ्याच जणांनी मला कमेंट केली की ताई नाश्त्यामध्ये किंवा मुलांच्या आवडीची काहीतरी वेगळी रेसिपी दाखव की जी आम्ही नेहमी करत नाही आणि काहीतरी वेगळं असेल. म्हणलं ही छान रेसिपी दाखवू जी खाताच कोणाला कळणार पण नाही की इतकी मस्त ही रेसिपी बनवली जाते. आता अशा पद्धतीनं दोन्ही बटाट्यावरची जी साल आहे ती मी काढून घेतली. बटाट्यावरची साल काढून झाल्यानंतर आता आपण हे बटाटे खिसून घेणार आहोत. त्यासाठी इथं बघा मी छोट्या खिसणीचा वापर करते, तुम्ही हवं तर मोठ्या खिसणीचा पण वापर करू शकता. आता हे दोन्ही बटाटे आपण खिसून घेणार आहोत. खिसल्यामुळं काय होतं, ही रेसिपी पटकन तयार होते. आता बघा दोन्ही बटाटे खिसून झालेले आहेत. आता ह्याच्यामध्ये बऱ्यापैकी स्टार्च असतं तर ते पूर्णपणे निघून जावं म्हणून आपण दोन ते तीन पाण्यानं स्वच्छ असा हा बटाट्याचा खीस धुवून घेणार आहोत, ज्यामुळे ह्याच्यातलं जे काही स्टार्च आहे ते निघून जाईल. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून त्या फ्री बेल बटनला क्लिक करायला पण विसरू नका. आता बटाटे स्वच्छ धुवून झाले, त्यातलं पाणी काढून झालं, थोडंसं मीठ घालायचं आणि हे मिक्स करून असंच एका साईडला ठेवून ठेवायचं आणि त्यानंतर पुढची कृती करू. तर त्यासाठी इथं बघा एका मोठ्या बाउलमध्ये मी एक वाटी इतकं हे गव्हाचं पीठ घेतलं. त्यामध्ये आता आपण चिमूटभर मीठ घालतोय, एक चमचा कसुरी मेथी घालायची. त्यानंतर आता ह्याच्यामध्ये ना एक चमचा ओवा हातावरती घसकटून घालायचा. ओव्याचा फ्लेवर ना खूप छान आपल्या रेसिपीमध्ये येतो. आता त्यानंतर हे सगळे जिन्नस चांगले मिक्स करायचं आणि अगदी थोडं थोडं पाणी घालून ह्याची एक घट्टसर अशी कणिक मळून घ्यायची. फक्त ह्यामध्ये एकच गोष्ट महत्त्वाची आहे, ती म्हणजे आपली जी कणिक आहे ना ही जास्त घट्ट असायला पाहिजे, म्हणजे ही रेसिपी ना खूप छान लागते. तर अशा पद्धतीने बघा ह्याचा माझा घट्ट अशी कणिक किंवा गोळा जो आहे तो मळून तयार झालेला आहे. आता वरून आपण अर्धा छोटा चमचा तेल घालायचा आणि पुन्हा ही कणिक दोन मिनिटांसाठी मळून घ्यायची. आता ही कणिक ना आपण रेस्ट व्हायला एक साधारणपणे पाच ते सात मिनिटं अशीच ठेवून देणार आहोत. पण जर तुमच्याकडे थोडा वेळ कमी असेल तुम्ही लगेच पण ही रेसिपी बनवायला घेऊ शकता. आता गोळा मळून तयार झाला, हे साईडला ठेवून देऊयात. तोपर्यंत आपण ज्या बटाट्याच्या खिसामध्ये मीठ घातलं होतं त्याला पण बघा बऱ्यापैकी पाणी सुटलेलं आहे. आता हे ना एका साईडला करून घ्यायचं आणि ह्यातलं जे पाणी आहे ते पूर्ण एका साईडला करून घ्यायचं. बटाट्याचा जो खीस आहे तो पूर्णपणे असा मोकळा किंवा सुटा सुटा झाला पाहिजे. त्यामध्ये आता आपण काही मसाले घालूयात. तर त्यामध्ये सुरुवातीला एक चमचा गरम मसाला घातला, भरपूर सारी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालायची, त्यानंतर बारीक चिरून घेतलेली हिरवी मिरची, चवीनुसार मीठ घालायचं आणि हे सगळे जिन्नस चांगले असे मिक्स करून घ्यायचे. ह्यामध्ये जास्त कोणते मसाले किंवा वेगळे साहित्य नाही आहे, तरी मात्र रेसिपीना काहीतरी वेगळीच लागते. खाणारा प्रत्येकजण कौतुक करेल ह्याची मी तुम्हाला शंभर टक्के खात्री देते. आता बघा हे छानपैकी मिक्स झालं, तोपर्यंत आपली कणिक पण छान अशी भिजून तयार झाली. आता याचे गोळे करूयात. गोळे करताना मात्र सगळ्यात जो पहिला गोळा असेल किंवा एक गोळा मोठा करायचा आणि दोन गोळे आहेत ना थोडेसे छोटे करायचे, ते का ते मी तुम्हाला पुढे सांगेनच. तर माझ्या एक वाटी गव्हाच्या पिठामध्ये बरोबर असे तीन गोळे तयार झाले, एक मोठा आणि दोन बरोबर छोटे. त्यातला सगळ्यात सुरुवातीला मोठा गोळा जो आहे तो लाटून घेणार आहोत. गरज लागली तर आपण थोडासा गव्हाच्या पिठाचा वापर पण करून ह्याची साधारणपणे चपाती एवढा गोळा लाटून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने बघा हे माझं लाटून झाले, जास्त पातळही नाही आहे आणि जास्त जाडही नाही आहे. आणि त्यानंतर दोन मध्यम आकाराचे ह्या देखील पोळ्या लाटून झाल्या. आता सगळ्यात सुरुवातीला मोठी पोळी सगळ्यात शेवटी खाली घालायची आणि आपण जे सारण तयार करून घेतलं होतं ते तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसते ना, अगदी त्या पद्धतीनं हे सगळीकडे पसरवून घ्यायचं. फक्त पसरवताना एक गोष्ट लक्षात ठेवा, ती म्हणजे कडेचे जे काठ आहेत ना ते थोडंसं शिल्लक ठेवायचं आणि मधल्यामध्ये हे सारण पसरवून घ्यायचं, म्हणजे जेव्हा ही रेसिपी करू ना तेव्हा ती अगदी परफेक्ट बनते. तर बघा बरोबर मी मध्यभागी अशा पद्धतीनं हा जो खीस होता तो पसरवून घेतला. त्यानंतर आता आपण जी छोटी पोळी लाटली होती त्यातली पहिली पोळी बरोबर याच्यावरती अशा पद्धतीनं म्हणजे व्हिडिओमध्ये दिसते अगदी त्या पद्धतीनं मी याच्यावरती टाकली आणि त्यानंतर ना थोडीशी अशी सेट करून आपण थोडी चिकटवून घेतोय. आता कणिक ना बऱ्यापैकी मऊ असते त्यामुळे ती काय होते लगेच चिकटते. जर तुमची कणिक थोडीशी ड्राय झाली असेल किंवा कोरडी झाली असेल थोडंसं पाण्यानं पण तुम्ही हे चिकटवू शकता. आता पुन्हा दुसऱ्या लेअरवरती पुन्हा आपण जे राहिलेलं सारण आहे ते देखील अशा पद्धतीनं पसरवून घेतोय. ही रेसिपी जर घरी पाहून येणार असतील आणि काहीतरी वेगळी रेसिपी हवी असेल तुम्ही नक्की ही रेसिपी बनवू शकता. दुसऱ्या लेअरवरती देखील आपलं हे सारण सगळं छानपैकी पसरवून झाल्यानंतर आता जी तिसरी पोळी लाटली ती पण वरती अशा पद्धतीने घालून घ्यायची. आता मोठी पोळी सगळ्यात खाली आणि वरती दोन लहान घातल्यामुळे काय होतं हे छानपैकी चिकटलं जातं, अजिबात बाहेर येत नाही. आता व्हिडिओमध्ये दिसते ना अगदी त्या पद्धतीने हे फोल्ड करून घेणार आहोत. सुरुवातीला एकीकडचा भाग अशा पद्धतीने दुमडून घ्यायचा आणि त्यानंतर व्हिडिओमध्ये दिसते ना अगदी त्याच पद्धतीने ह्याची फोल्डिंग करून घेणार आहोत. ह्याची फोल्डिंगच वेगळी असल्यामुळे ना ही रेसिपी ना खूप छान आणि वेगळीच लागते. हे छानपैकी फोल्डिंग माझं करून तयार झालेलं आहे. आता एक चाळण घेतली, चाळणीला थोडंसं तेल लावून घेतलं आणि त्यामध्ये हे फोल्डिंग केलेला रोल ठेवून घेतला. एका पातेल्यामध्ये मी पाणी गरम करायला ठेवलं तर पाण्याला चांगली उकळी आली. आता ह्याच्यावरती चाळण ठेवायची आणि झाकण ठेवून गॅस मध्यम करून पंधरा मिनिटे हे वाफवून घेणार आहोत. पंधरा मिनिटांनंतर हे छान थंड झालं आणि मी हे काढून घेतलं. मस्तपैकी आपला जो रोल आहे तो छान असा वाफवून तयार झालेला आहे. आता आपण तो कट करून घेणार आहोत. कट करताना ना सुरीनं अशा पद्धतीनं उभ्या आकारामध्ये हा कट करून घेतोय. मी तुम्हाला कट करताना दाखवलंच की आतून ना भरपूर सारे पदर सुटतात आणि मस्तपैकी सारण देखील आतमध्ये छानपैकी गेलेलं असतं. भरपूर लेअर आणि त्याबरोबर मस्तपैकी चटपटीत सारण, त्यामुळे ह्याची चव ना खूप वेगळी लागते.
नेहमी आपण कचोरी, समोसा, वडा, पकोडा तर करतोच करतो, पण काहीतरी वेगळं आणि भन्नाट चवीचं हवं असेल तर अशी वेगळी रेसिपी करायला काय हरकत आहे. तुम्हाला पण जर ही युनिक रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करून व्हिडिओ कोणत्या गावातून पाहता हे मात्र कमेंट करून सांगायला विसरू नका. तर सगळे रोल बघा माझे कट करून तयार झाले. आता इथं बघा मी दोन चमचे गव्हाचं पीठ, एक चमचा मैदा, त्यामध्ये थोडेसे चिली फ्लेक्स आणि चवीनुसार मीठ टाकायचं. थोडं पाणी घालून ना ह्याची एक दाटसर अशी स्लरी किंवा पेस्ट बनवून घ्यायची, म्हणजे वरची लेअर ना ती अगदी मस्त कुरकुरीत लागते. फक्त ही स्लरी करताना फार जास्त पातळ करू नका. छानपैकी बघा हे मिक्स करून घेतलं, स्लरी आपली तयार झालेली आहे. आता आपण कट करून घेतलेले जे रोल आहेत तर ते ह्या स्लरीमध्ये आपण डीप करून घेणार आहोत, म्हणजे वरची जी काही लेअर असेल ना ती अगदी मस्त कुरकुरीत अशी तयार होईल. तुम्ही हे हवं तर असंही खाऊ शकता, पण जर जास्त क्रिस्पी करत असेल तर तुम्ही नक्की ही स्टेप फॉलो करू शकता. एक रोल घेतला, स्लरीमध्ये छान डीप करून घेतला. सगळ्या बाजूने ही स्लरी छान अशी कोट झाली की एका पॅनमध्ये मी तेल गरम करायला ठेवलं होतं. तेल चांगलं गरम झालं की गॅस मध्यम करायचा आणि त्यामध्ये आता आपण हे रोल छानपैकी असे फ्राय करून घेणार आहोत. मी फार जास्त तेल टाकलं नाही, साधारणपणे दोन ते तीनच चमचे तेल टाकलेलं आहे, तरी पण ते मस्त असं क्रिस्पी आणि कुरकुरीत तयार होतं. लगेचच न हलवता एक दोन ते तीन मिनटं झाले की अशा पद्धतीनं पॅन हा छानपैकी असा मिक्स करून घ्यायचा आणि त्यानंतर आता आपण ह्याच्या बाजू पलटी करून घेणार आहोत. खालून मस्त असा छान सोनेरी रंग येतो आणि त्याबरोबरच आपण जी गव्हाची स्लरी वापरली त्यामुळे ही रेसिपी ना अगदी कुरकुरीत बनते. तुम्ही हवं तर हे रोल बनवून ना तीन ते चार दिवस स्टोअर करू शकता आणि आयत्यावेळी देखील अशा पद्धतीनं फ्राय करून देऊ शकता, जेणेकरून ना अगदी रेसिपी पटकन बनवू शकेल. तर सगळ्या बाजूंना बघा मस्त असा गोल्डन ब्राऊन रंग आला की तेल नितळून हे रोल काढून घ्यायचे आणि सगळे रोल अगदी अशाच पद्धतीने आपण तेलामध्ये फ्राय करून घेणार आहोत. तर सगळे रोल बघा माझे छानपैकी तयार करून झाले. मस्तपैकी टोमॅटो केचप किंवा हिरवी पुदिन्याची चटणी कशासोबतही तुम्ही हे रोल सर्व करू शकता. बघताना कुणाला कळणार पण नाही की हे आपण कशापासून केले, पण खाता क्षणी तो तुमचं कौतुक करतील आणि अगदी तारीफ करून ना तुम्हाला मस्तपैकी याची रेसिपी विचारतील, ह्याची मी तुम्हाला शंभर टक्के खात्री देते. खाणारा प्रत्येकजण ना मस्तपैकी तुमची रेसिपीचं कौतुक करेल आणि तुम्हाला कशी केली हे विचारेल, ह्याची मी तुम्हाला खात्री देते. मस्तपैकी हे रोल आपले तयार झाले. टोमॅटो केचप, पुदिन्याची चटणी अगदी कशासोबतही तयार मस्तपैकी सर्व करू शकता. तर आजची तुम्हाला हे मस्तपैकी असे रोल्स कसे वाटले ते मला कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. आणि हे रोल्स ना खूप असे हेल्दी आहेत, कमी तेलामध्ये, त्याबरोबर ना अगदी वेगळी पद्धतीने तयार झालेत. तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा एकदा ना आपण अशा छान आणि वेगळ्या रेसिपीसोबत भेटणार आहोत. तोपर्यंत मस्त राहा, खात राहा, स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.